हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाएं।
राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवारतर्फे जिल्हाधिकारी यांना निवेदन. महाराष्ट्रातील उद्योग गुजरातला नेणाऱ्या महायुतीचे राज्य सरकार विरोधात राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवारतर्फे राज्यव्यापी आंदोलनाबाबत नंदुरबार जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात म्हटले आहे की सातत्याने महाराष्ट्रातील उद्योग गुजरातला हलवण्यात येत आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील मराठी तरुणांच्या हातातील रोजगार कमी होत चालला आहे. प्रचंड बेरोजगारी वाढत चालली आहे. सातत्याने केंद्र सरकार व राज्यातील महायुतीचे राज्य सरकार हे येथील उद्योग गुजरातला घेऊन जात आहे. त्यामुळे मराठी तरुण बेरोजगारीने त्रस्त झाला आहे. अशा निर्णयांमुळे मराठी तरुणांना हक्काचा रोजगार गमवावा लागत आहे. त्यावर जिल्हाधिकारी यांनी योग्य तो निर्णय घेऊन आमच्या मागण्या महायुतीचे राज्य सरकारपर्यंत पोहोचवावे असे निवेदनात म्हटले आहे. या निवेदनावर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवक अध्यक्ष संदीप परदेशी, तालुका युवक अध्यक्ष संदीप वळवी, शहर युवक अध्यक्ष गणेश राणे, जिल्हा सरचिटणीस हितेंद्र क्षत्रिय, तळोदा शहराध्यक्ष योगेश मराठे, शहर उपाध्यक्ष अनिल पवार, शहर कोषाध्यक्ष राहुल पाडवी, जिल्हा सदस्य हितेश चौधरी, सदस्य सोनुराज सोनवणे, दिनेश ब्राह्मणे, वैभव चौधरी, प्रा. दिनेश मराठे, आदिल शेख, नदीम बागवान, जिल्हा उपाध्यक्ष दीपक वळवी, कांतीलाल पाडवी, विजय चव्हाण, मधुसूदन सूर्यवंशी, नंदुरबार शहराध्यक्ष हितेंद्र मराठे, सुनील चव्हाण, विजय मराठे आदी पदाधिकाऱ्यांच्या सह्या आहेत.
राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षाचे प्रांताध्यक्ष आदरणीय जयंतराव पाटील साहेब, तसेच राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षाचे युवक प्रांताध्यक्ष महबूबभाई शेख यांच्या आदेशाने आज आम्ही जिल्हा अधिकाऱ्यांजवळ एक निवेदन देण्यासाठी आले. गुजरात, महाराष्ट्र हा गुजरात झाला का असं आम्हाला वाटतोय आता, कारण की जितकेही उद्योग आजपर्यंत महाराष्ट्रात येण्यासाठी कटिबद्ध होते, या गव्हर्नमेंटच्या सरकारने, या महाराष्ट्र सरकारने ते पूर्णचे पूर्ण 17 ते 18 उद्योग ज्यांच्याने युवकांना रोजगार भेटणार होते, ते सगळ्याचे सगळे उद्योग गुजरात येथे घेऊन गेले. आणि आपले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि हे आपलं जे युती सरकार आहे यांनी त्यांना पाठबळ देऊन ते सगळेचे सगळे हे गुजरात राज्यात गेले. देवेंद्र फडणवीस साहेब इथे आले होते नंदुरबार जिल्ह्यात, त्यांनी सांगितलं होतं आम्ही इथे MIDC बनवू, आम्ही इथे उद्योग आणू. आपल्या नंदुरबार जिल्ह्यातला प्रत्येक उद्योग, प्रत्येक MIDC इथे येण्यासाठी कटिबद्ध न होते आणि त्यांनी पूर्णचे पूर्ण गुजरातला मदत केली. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना आमच्या जबाब विचारायचे आहे का इथे युवक राहतात का नाही, इथे बेरोजगार आहेत का नाही, इथे तुम्हाला आमचे युवक बेरोजगार फिरता दिसतात आहे का नाही तुम्हाला, तर तुम्ही प्रत्येक उद्योग हा गुजरातला का वाढवतायत? आम्ही असे जाब विचारण्यासाठी इथे आलो होतो. कलेक्टर ऑफिसला आम्ही निवेदन सुद्धा दिलं आहे आणि आमचे प्रश्न आहे गव्हर्नमेंटला, सरकारला, केंद्र असो का राज्य असो, फक्त फक्त गुजरातलाच तुम्हाला उद्योग द्यायचे आहे का? तर आमची तीव्र विनंती आहे, आम्ही आंदोलन करतोय, आमच्या आंदोलन आज चांगल्यापैकी पार झाला आहे का आमच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा आंदोलन व्यवस्थित झालं आहे. इथे कामगार उद्योग सगळे यायला पाहिजे आणि या सरकारने तुरंत राजीनामा द्यायला पाहिजे. आम्ही या सरकारचा जाहीर निषेध करतो, निषेध करतो, निषेध करतो.
ऐसा स्वाद रहे सदा याद. काकाजी नमकीन, काकाजी नमकीन.